नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पांडू तात्यांचे पुनरागमन, मृत्यूच्या दारातून परतलेले जीवन. कोल्हापूरच्या कसबा बावड्यातील पांडू तात्या उल्पे यांच्या कथेला एका चमत्काराचा रंग आला आहे. मृत झाल्याचा समज झालेल्या तात्यांना अंत्यविधीची तयारी सुरू असतानाच त्यांच्या शरीरात हालचाल जाणवली. तत्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर तात्यांनी पुन्हा जिवंत होण्याचा चमत्कार घडवला. वारकरी संप्रदायाशी संबंधित पांडू तात्यांना चादरीत गुंडाळून घरातून नेले जात असताना अचानक त्यांच्या नातेवाईकांनी हात हालताना पाहिला. अँब्युलन्स थांबवून तातडीने हॉस्पिटल गाठण्यात आले. डॉक्टरांच्या उपचारांमुळे तात्यांनी नव्या जीवनाला सुरुवात केली. डिस्चार्ज मिळाल्यानंतर तात्यांनी आपल्या मूळ पोशाखात घरी परतताना कुटुंबियांच्या डोळ्यात आनंदाश्रू आणले. विठ्ठल विठ्ठल असे पुटपुटणाऱ्या तात्यांनी उपचार करणाऱ्या डॉक्टरांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. कसबा बावड्यातील लोकांसाठी पांडू तात्यांचे पुनरागमन नवीन वर्षाच्या आगमनाची अनोखी भेट ठरली आहे. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.